नमस्कार, माझे नाव आहे सौ अवंतिका हेमंत कदम. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत शालेय व्यवस्थापन पदविका P10 म्हणजेच डिप्लोमा इन एज्युकेशन हा अभ्यासक्रम आहे. त्यातील 115 म्हणजेच शालेय आर्थिक व्यवस्थापन या विषयाची माहिती पाहूया. वरिष्ठ लेखा परीक्षकांकडून व अन्य अधिकाऱ्यांकडून हिशेब तपासणी. 1. जिल्हा परिषदेकडील जिल्हा शिक्षण खात्याकडून शाळेला दरवर्षी किती अनुदान द्यावयाचे याचा निर्णय घेण्यासाठी शिक्षण खाते शाळेची दरवर्षी हिशेब तपासणी करीत असते. शाळेला मिळालेले हे अनुदान बरोबर आहे किंवा नाही ते तपासण्याचे काम सिनियर ऑडिटर करतात. 2. म्हणजेच सिनियर ऑडिटर वरिष्ठ लेखापरीक्षक शाळेच्या अर्थविषयक नोंदी व खात्याने केलेली हिशेब तपासणी यांची तपासणी करतात. त्यासाठी शाळेला खात्याच्या हिशेब तपासणीच्या वेळेस जे रेकॉर्ड तयार ठेवावे लागते ते सर्व तर सिनियर ऑडिटर यांना दाखवावे लागते. शिवाय EBC बिले, हजेरीपत्रके, सेवा पुस्तके, खात्याकडून शाळेला दरवर्षी देण्यात येणारा अनुदान आकारणी तक्ता, अमान्य रकमेचा तक्ता हेही दाखवावे लागते. 3. सबंध जिल्ह्याकरिता एक सिनियर ऑडिटर असतो. जिल्ह्यात शाळा अनेक असतात. सिनियर ऑडिटर शाळेची तपासणी ही मागील कोणत्यातरी वर्षाची परंतु क्रमाने करीत असतात. हे वर्ष कदाचित 5-10 वर्षे मागीलही असू शकते. रेकॉर्ड व्यवस्थित बांधून ठेवलेले असेल तर अडचण येत नाही, नाहीतर मुख्याध्यापकांच्या फजितीला पारावार राहत नाही. ज्यांना किंवा त्यांना जबाबदारी झटकून टाकताही येत नाही. बरे, सध्याचे मुख्याध्यापक हे त्या वर्षी याच शाळेचे मुख्याध्यापक असतीलच असे नाही. त्या वेळच्या तपासणीत काही त्रुटी आढळल्या तर सध्याच्या मुख्याध्यापकांना तोंड द्यावयाचे असते. सर्वात उत्तम व सोयीची पद्धत ही की प्रत्येक वर्षाचे अर्थविषयक हिशोब तपासणीचे रेकॉर्ड व्यवस्थित बांधून ठेवणे. 4. सिनियर ऑडिटर पुढील बाबी तपासतात. 1. सेवा पुस्तिकेतील नोंदीवरून व पगारपत्रकावरून प्रत्येक सेवकाची पगार आकारणी. 2. वेतन श्रेणीतील बदलाची सेवा पुस्तकामधील नोंद. 3. पगार श्रेणीनुसार निरनिराळ्या भत्त्याची आकारणी. 4. मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, सुपरवायझर यांची मान्यतेची पत्रे. 5. वेगवेगळ्या आयोगानुसार झालेली पगार निश्चिती. पगार जादा दिला गेला असल्यास संबंधितांकडून वसुली करावयास सांगतात किंवा व तितकी रक्कम या वर्षी वेतन अनुदानापैकी कमी देतात. कमी दिला गेला असेल तर निदर्शनास आणतात व बिल तयार करावयास सांगतात. 6. EBC fee bill योग्य त्या माहितीसह व शिफारसीसह तयार मंजूर कर झालेले आहे व तितकीच रक्कम शाळेला मिळालेली आहे हे पाहतात. अपुरी किंवा अयोग्य माहिती आढळल्यास फीची रक्कम अमान्य करतात व वेतनेतर अनुदानातून तितकी रक्कम कपात करतात. 7. शाळेतील पटसंख्येनुसार सर्व दार मुलांकडून फी वसूल शासनाकडे वर्ग झालेली आहे का हे पडताळून पाहतात. 8. अनुक्रमाने खर्चाच्या पावत्या, कोटेशन, पावतीवरील तपशील, प्रवास बिलातील दर, वेळेचा अवधी, आवश्यकता, आदेश, मंजुरी, खर्चाची बाब नियमानुसार खर्च झाले आहे की नाही, डेडस्टॉकमधील नोंदी व साहित्याची किंमत यांच्या योग्य प्रकारे नोंदणी हे तपासणी सर्व तपासतात. 9. टर्म फी, विकास निधी यांच्या पावत्या, किर्दी व खतावण्या तपासतात. 10. अमान्य रकमेचा तक्ता व अनुदान बरोबर आहे किंवा नाही कसे हे पाहिले जाते. जादा दिलेले अनुदान वसूल केले जाते व कमी अनुदान मिळाले असल्यास तर मिळवून देतात. तपासणी करताना खर्चामध्ये अनियमितता अगर नियमबाह्य खर्च आढळला तर वसुली काढतात. संदर्भाकरिता मागील व पुढील वर्षाच्या हिशेब तपासणीची माहिती सादर करण्याची तयारी ठेवावी. या तपासणीत मिळालेले अनुदान बरोबर आहे असे आढळले तर उत्तम, कमी अनुदान दिले गेले असेल तर ते मिळते ही बाब दुधात साखर, परंतु अनुदान जादा दिले गेले असेल तर ते याच वर्षी वसूल केले जाते ही बाब शाळेला अडचणीत आणू शकते. पुढील मुद्दा, अकाउंटंट जनरल यांच्याकडून हिशेब तपासणी होते. ती जर मागील कोणत्याही वर्षाची होते. त्याच्यासाठीही दप्तर तयार ठेवावे लागते. त्यांची ही पद्धत ही सिनियर ऑडिटरच्या तपासणीसारखी असते. ज्या शाळांना रुपये 5 लाख किंवा जास्त इतके अनुदान मिळाले असेल अशा शाळांनी आपल्या शाळेची ऑडिटेड स्टेटमेंटची एक प्रत महालेखाकार, अकाउंटंट जनरल यांना पाठवायची असते. अशा शाळांची तपासणी यांच्याकडून होते. पुढील मुद्दा पाहूया. व्यवसाय कर अधिकारी यांच्याकडील तपासणी. शाळेतील प्रत्येक शिक्षक व सेवक यांना पगारावरील रकमेवर दरमहा निर्धारित केलेल्या दराप्रमाणे व्यवसाय कर द्यावा लागतो. हा व्यवसाय कर पगारातून कपात करून चलनाद्वारे व्यवसाय कर अधिकाऱ्याकडे पाठविला जातो. ह्या कराची निर्धारित केलेली दराप्रमाणे सर्वांची कपात केली आहे व ती सर्व रक्कम चलनाद्वारे भरली आहे याची पडताळणी करण्यासाठी संबंधित अधिकाऱ्याकडे वर्षातील वेतन देयके, पुरवणी बिले, भरणा केलेल्या चलनाच्या प्रती दाखवाव्या लागतात.
पुढील मुद्दा, समाज कल्याण अधिकारी यांच्याकडील तपासणी. समाज कल्याण खाते मागासलेल्या मुलांना फी, शिष्यवृत्त्या, आदिवासी मुलांना शिष्यवृत्त्या, अपंग विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्ती मंजूर करते व ती रक्कम शाळेकडे पाठवते. या रकमांची मंजूर बिले, त्या मुलांना रक्कम पोहोचल्याबद्दलच्या पावत्या यांची तपासणी समाज कल्याण खात्याकडून होते. त्यासाठी मागणी केलेली बिले, मंजूर झालेली बिले, रकमा अदा केल्याची पावत्या, हजेरी पत्रके, निकाल पत्रके समाज कल्याण खात्याला दाखवावी लागतात. पाठ्यपुस्तकातील काही प्रश्न इथे नोंदवलेले आहेत. पाठाचा सारांश पाहूया. शाळेचे आर्थिक वर्ष 1 एप्रिल ते पुढील वर्षाच्या 31 मार्चपर्यंत असते. आर्थिक वर्ष संपण्यापूर्वी त्या वर्षाच्या पहिल्या 9 महिन्यांच्या जमा खर्चाचा तेरीस पत्रक केले की त्यावरून अपेक्षित शासकीय अनुदानापैकी किती रक्कम येणे आहे, त्याचप्रमाणे शिक्षण खात्याकडून व अन्य खात्याकडून द्यावयाची बिले आली आहेत की नाही हे कळते व सदर रकमा आर्थिक वर्ष संपण्यापूर्वी शाळेला मिळाव्यात यासाठी प्रयत्न करता येतो. ज्या बाबींवर योजलेला खर्च झालेला नसेल त्या बाबींवर त्यांचा प्राधान्यक्रम ठरवून खर्च करणे शक्य होते. अनुदानासंबंधी शासनाकडून येणारी सर्व परिपत्रके एकत्र फाईलमध्ये ठेवून त्या परिपत्रकांचा त्याचप्रमाणे अनुदान संहितेचा मुख्याध्यापकांनी अभ्यास करावा. त्यामुळे शासनाकडून अधिकाधिक अनुदान मिळण्याच्या दृष्टीने अर्थव्यवहाराचे नियंत्रण कसे करावे हे त्यांना कळते. शाळेसाठी साहित्य खरेदी करताना मुख्याध्यापकांनी त्या साहित्याची उपयुक्तता, गुणवत्ता पारखून घ्यावी. त्याचप्रमाणे जड साहित्य खरेदी करताना नियमाप्रमाणे कोटेशन मागविणे, योग्य नोंदी असलेल्या त्या साहित्याच्या खरेदीची पावती घेणे इत्यादी बाबीकडे लक्ष द्यावे. आणलेल्या साहित्यांची संबंधित रजिस्टरमध्ये, उदाहरणार्थ जड वस्तू संग्रह नोंदवही म्हणजे डेड स्टॉक रजिस्टरमध्ये नोंद करावी. स्टेशनरीसारख्या साहित्यांचा वापर तपशील स्वतंत्र नोंदवहीत वेळोवेळी नोंदवावा. घेतलेल्या साहित्यांच्या कार्यक्षमतेचा वापर करावा आणि साहित्याची योग्य निगा राखावी व देखभाल करावी. शाळेचा पैसा खर्च करताना तो अनुदानास पात्र नसलेल्या बाबींवर खर्च होणार नाही इकडे मुख्याध्यापकांनी लक्ष द्यावे. शिक्षण खात्याकडून व वरिष्ठ लेखापरीक्षक यांच्याकडून होणाऱ्या हिशेब तपासणीपूर्वी हिशेबाच्या वह्या आणि संबंधित कागदपत्रे, पावत्या इत्यादी साहित्य एकत्र करून व्यवस्थित लावून ठेवावे. आता येथे काही ना तुम्हाला माहीत आहे का, म्हणजेच नवीन नियमानुसार माहिती तंत्रविज्ञानाच्या प्रस्फोटाने व प्रसाराने संगणकाचा वापर सर्वत्र सर्व क्षेत्रांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात होऊ लागलेला आहे. त्यात सर्व शाळांमध्ये संगणकाचा वापर होताना दिसतो. मुख्याध्यापक आपल्या शाळेच्या गरजेनुसार सॉफ्टवेअर बनवून घेतात व दैनंदिन आर्थिक व्यवहारासाठी त्याचा वापर करतात. त्यामुळे प्रशासकीय कार्यालयातील तत्परता व कार्यक्षमता वाढण्यास मदत होतेच व पर्यायाने गुणवत्ता राखण्यासही मदत होते. यामुळे व संगणकामुळे अनेक नोंदी ठेवणे सोपे जाते व हे ठेवलेल्या नोंदी चटकन सापडतात. धन्यवाद.